बारका असा रेडर चांगली खोलवर चढाई करत आहे. लात मारून पॉइंट काढण्याचा प्रयत्न करत आहे तो. वा रे वा, चांगला डिफेंडरला खेळवत आहे इकडून तिकडं, तिकडून इकडं. खूप छान या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न करत आहेत ते. वा रे वा, 31 नंबर आमदरी संघाचा हा तुका तुका असा खेळाला. वा रे वा, खूपच छान. 0-1. वा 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 वा. CR Daware कृपया लवकर इकडे या. लात मारून पॉइंट काढण्याचा प्रयत्न करत आहे. वा रे वा, ओ सिंगल पॉइंट आमदरी संघाला मिळालेला आहे. तोटंबा या संघावर चढाई करत आहे श्री, 4 नंबरची जर्सी घालून. वा वा, अतिशय चांगल्या प्रकारे चढाई करत आहे. आमदरी या संघाचा 1 पॉइंट झालेला आहे आणि तोटंबा संघाने अद्यापर्यंत एकही गोल मिळवलेला नाही, खातं सुद्धा खोललेलं नाही त्यांनी. पाहू, वा रे वा, चांगल्या प्रकारे लात मारून पॉइंट करण्याचा प्रयत्न करत आहे धनु, 7 नंबरची जर्सी घालून. खूप चांगले खेळाडू वाळकेवाडी नगरीमध्ये दरवर्षी खेळत असतात. इमानदारीने आपला खेळ दाखवतात. अतिशय चांगल्या प्रकारे 6च्या डिफेन्स मध्ये खेळत आहे. वा रे वा, वा रे वा, चांगला टेकल केलेला आहे या ठिकाणी. सिंगल पॉइंट आमदारी, रेडर बाद. वा रे वा,
अरे बढ़िया रा बढ़िया.
डबल थाय करके रोका गया उसको. तोटंबा सिंगल पॉइंट. तोटंबा या संघाने खाते खोललेलं आहे. नवयुवक कबड्डी संघ आमदरी या संघाचे 2 गुण झालेले आहेत आणि तोटंबा या संघाचा फक्त एकच गुण झालेला आहे. वा रे वा. श्री श्री काय करते पाहूया. आपल्या आमदरी संघासाठी सुपर रेड मारतो का? 2 पॉइंट. बॅक किक मारून पॉइंट काढण्याचा प्रयत्न करत होता. कॅच केले असल्यामुळे टेकल झालेला आहे तो. 1 पॉइंट तोटंबा संघाला मिळालेले आहे. 2-2 समान गुण दोन्ही संघाचे चालत आहेत. अतिशय टक्कर देत आहेत. दोन्ही संघ एकमेकाला चांगली अशी टक्कर देत आहेत. वा रे वा, बॅकवर्ड करून रेडरला थांबवलेला आहे आणि आपल्या संघासाठी एक गुण प्राप्त करून दिलेला आहे. वा रे वा, लांब तगडा असा राहुल.
నీ దగ్గరికి వెళ్ళి ఎప్పుడు పోయినా ఇప్పుడు పోయినా వీటితో కొంచెం గెలికినా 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 పోయి వన్ అయితే ముంగడి సీట్లా కానీ ఉత్తాడు షౌట్ ఇచ్చాడికి పంపించాడు కొట్టాల. షౌట్ వాడూరికి అందరు ఉరకాల.
वा रे वा, धनु 7 नंबरची जर्सी चांगली चढाई करत आहे.